दुधाळ जनावरे वाटपास विलंब, आदिवासी महिलांचा संताप, चिनोदा चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन, प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. Lokseva News 24 Tas प्रतिनिधी, तळोदा, 16 जून 2025. केंद्रीय विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना वाटप होणाऱ्या दुधाळ जनावरांमध्ये होत असलेल्या अक्षम्य आणि अनावश्यक विलंबामुळे आज तळोदा तालुक्यातील चिनोदा चौफुली येथे आदिवासी महिलांनी तीव्र संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलन छेडले. या आंदोलनामुळे प्रशासन खडबडून जागे झाले. घटनास्थळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी माननीय प्रभात गायकवाड, पोलीस निरीक्षक लोखंडे यांनी तातडीने धाव घेतली. आंदोलक महिलांना समजावून सांगताना माननीय गायकवाड यांनी दुधाळ जनावरांचे वाटप लवकरात लवकर करण्यात येईल, असे स्पष्ट आश्वासन दिले. या खात्रीनंतर महिलांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केले. एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे महाराष्ट्र प्रवक्ता ॲड. गणपत पाडवी, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष व एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रवक्ता विशालभाऊ सामुद्रे, जिल्हा अध्यक्ष रविभाऊ सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष उमेश वसावे, जिल्हा सचिव कृष्ण पवार, तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, तालुका उपाध्यक्ष प्रवीण मोरे, तळोदा शहराध्यक्ष सुरेश वळवी, तालुका सचिव फतेहसिंग नाईक, रणछो वळवी, विश्वनाथ वसावे, पंकज रामराजे यांसह शेकडो लाभार्थी महिला आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. यावेळी महिलांनी संतप्त प्रतिक्रिया देताना म्हटले की, शाळेतील विद्यार्थ्यांचे फूल देऊन स्वागत होत असतानाच मातृत्व सांभाळणाऱ्या आमच्यासारख्या आदिवासी महिलांना मात्र त्यांच्या हक्काच्या दुधाळ जनावरांसाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ येते, हे प्रशासनाच्या अपयशाचे स्पष्ट उदाहरण आहे. हा प्रकार केवळ योजनांच्या अंमलबजावणीतील दुर्लक्ष नव्हे, तर आदिवासी महिलांच्या अधिकारांची हेळसांड असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. शासनाने या संदर्भात तातडीने ठोस कृती करावी, अशी मागणी आता होत आहे. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा Lokseva News 24 Tas.